आता जर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार म्हणत असतील की आम्ही कर्जमाफी देणार नाहीत तर मग यांच्याकडे बघावं लागेल सगळ्या शेतकऱ्यांनी आणि माझं तर म्हणणं आहे शेतकऱ्यांनी यांना गावोगावी यायच बंद करायला पाहिजे यांनी कर्जमाफीऐवजी आमचं म्हणणं नाही कर्जमुक्तीच करा तुम्ही शेतकऱ्यांची काय जर हे आता कर्जमुक्ती करणार नसली तर पुढच्या काळात यांच्यावर बघावं लागणार आहे आणि आम्ही बघणार मग यांना गावात यायचं शेतकऱ्यांनी बंद करावं लागणार आहे मला ती मोहीम सुरू करावी लागणार आहे मग सरकार नेमकं कशासाठी लोकांना शेतकऱ्यांना सुखाचे दिवस आणण्यासाठी की शेतकरी संकटात ढकलायचे तुम्हाला नेमका तुमचा उद्देश काय हेच शेतकऱ्यांना समजणं खूप गरजेचं आहे जे आपल्या कष्टाचं कधी चीजच होत नाहीये तर त्यावेळेस आपण सरकार आणि पक्ष न बघता विरोधी आणि सत्ताधारी हे पक्ष न बघता आपलं हित नेमकं कशात आहे हे बघणं लोकांचं नाही गरजे लोकांनी ना कधी बी मनात परिवर्तनवादी बनायला पाहिजे उगच री नाही पाहिजे की तो माझा पक्ष नाही दिला तरी चालत न्याय दिलं तरी वाट झालं तरी चाललं असं या भूमिकेत न राहता शेतकऱ्यांनी ना स्वहिताकडे आलं पाहिजे ज्याच्यातून आपलं कुटुंब आपला परिवार आपला समाज आपलं राज्य मोठं होणारे शेतकरी मोठं होणारे या हिताचं परिवर्तनवादी विचार शेतकऱ्यांनी आधी केला पाहिजे आपण ज्या ज्या वेळेस आपल्या नेत्याचं पक्षाचं गुणगान गातो ना त्यावेळेस न्यायापासून आपण लांब जातो दा दारिद्र्य आपल्यावरती येतं त्यांच्यावरती कधीच येत नाही सरकारवरती नेत्यांवरती विरोधी पक्षांवरती कधीच दारिद्र्य येत नाही दारिद्र्य हे आपल्या शेतकऱ्यांवरती येतं आणि त्याला ओढून घ्यायला आपण जबाबदार राहतो कारण आपण ज्या त्या वेळेस मनात परिवर्तन करून आपण ताकदीनं त्या विरोधात आवाज उठवला पाहिजे आता जर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार म्हणत असतील की आम्ही कर्जमाफी देणार नाहीत तर मग यांच्याकडे बघावं लागेल सगळ्या शेतकऱ्यांनी आणि माझं तर म्हणणं आहे शेतकऱ्यांनी यांना गावोगाव याच बंद करायला पाहिजे जोपर्यंत हे शेतकऱ्यांची माफी करत नाहीत ना पुढच्या काळात मला वाटतं आता मला तीही आंदोलन हातात घ्यावं लागणार आहे यांनी कर्ज माफीऐवजी आमचं म्हणणं कर्ज मुक्तीच करा तुम्ही शेतकऱ्यांची काय त्यांच्या मालाला भाव देण्यासाठी आता कांद्यापासून ते सोयाबीन उसापर्यंत आणि त्या द्राक्षापासून ते जे सगळे पिक येतात याला ना मालाला भाव दिला जातो ना नुकसान झालं तर त्यांचा ना पीक विमा शेतकऱ्यांचा दिला जातो ना शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं नुसते पंचनामे केले जातात म्हणजे ही घोर फसवणूक शेतकरी उघड्या डोळ्यानं बघतो पुढच्या काळात ना शेतकऱ्यांनी सावध होणं खूप गरजेचं आहे माणसाच्या एकजुटीत किती ताकद ना हे मराठ्यांच्या आरक्षणाच्या आणि एकजुटीने दाखवून दिलेले त्यामुळे शेतकऱ्यांनी जरी एकदा मोठं आवडली ना विरोधी आमचा नाही आणि सत्ताधारी आमचा नाही आम्ही शेतकरीच आम्ही आमचे आमच्याच हक्कासाठी आम्हीच गरजवंत शेतकरी लढू अशी जर तुम्ही एक वज्रमुठ केली तर न्याय मिळायला वेळ लागणार नाही शेतकऱ्याला आणि जर हे आता कर्जमुक्ती करणार नसली पुढच्या काळात यांच्यावर बघावं लागणार आहे मला ती मोहीम सुरू करावी लागणार आहे हे सरकारनं सुद्धा ह्या पाणी टंचाई जो विषय यायला लागलाय ना ही गोदापट्ट्यासह राज्यातल्या सगळ्याच कानाकोप्यातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे जनावरांना प्यायला पाणी नाही लोकांना शेतीलाही पाणी देता येत नाही अनेक अडचणी त्यापासून यायला लागल्या जर आपल्याला पाणी दुसरीकडे न्यायचं असलं पाणी टंचाईला टँकरच्या माध्यमातून तर हे राज्यभरातलाच प्रश्न बनला आता की टंचाईच्या ठिकाणी सरकार शेतकऱ्यांना विटीस धरायला लागले पैसे भरायच्या नावाखाली पैसा वसुलीच्या नावाखाली विनाकारण ना विटीस धरायला लागले पण गोदापट्ट्यातल्या जे काही बंधाऱ्यात पाणी सोडायचं शहागडच्या बंधाऱ्यात त्याबाबत मी परवा जालन्याचे कलेक्टर महोदयाला बोललोय आणि बीडच्याही कलेक्टर महोदयांना बोललेला आहे आता दोन दिवस मी ऍडमिट होतो त्यामुळे काय त्याच्यावर प्रक्रिया झाली मला माहीत नाही परंतु मी आज आता सुट्टी आहे उद्या सकाळीच दोन्ही कलेक्टर महोदयांना बोलून काय त्याच्यावर प्रक्रिया केली हे विचारतोय पण त्या दिवशी ज्या दिवशी मी परवा बोललो होतो दोन्ही कलेक्टर साहेबाला बीडच्या कलेक्टर महोदयाला आणि जालन्याच्या कलेक्टर महोदया त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तातडीनं गोदावरीत पाणी सोडतोय की जनावरांची खूप प्रॉब्लेम आहे जनावर प्यायला पाणी नाही आणि अक्षरशः कोरडी पडलंय तो बंधारा कोरडा पडल्यामुळं शेकडो गावं तिथं आता संकटात सापडले तिथलं जे पशुधन आहे हे संकटात सापडले आणि शेतीचे माल सुद्धा जळायला लागलेत ला मग इतकं शेतीचं नुसकान होऊन शेतकऱ्यांचं वाटोळ करण्याचा अधिकार सरकारला नाहीये कारण त्यांना विटीच धरून शेतकरी संकटात आणून मग सरकार नेमका कशासाठी लोकांना शेतकऱ्यांना सुखाचे दिवस आणण्यासाठी की शेतकरी संकटात ढकलायचे तुम्हाला नेमका तुमचा उद्देश काय आता बहुतेक का पाणी सुटलं असणं असं मला किमान वाटायला लागले ला कारण बोललेलं मी दोन तीन दिवस झाले दोन्ही कार्यक्रमा सोडलं नसत तर मग आता आम्हाला वेगळी भूमिका काहीतरी पुढच्या दिवसात घ्यावा लागणार आहे मी उद्या सगळी चौकशी करतो पण पुन्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझी जालन्याच्या कलेक्टर महोदयाला आणि बीडच्या कलेक्टर महोदयांना विनंती की जनावरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न खूप गंभीर झाला आहे आणि शेतकऱ्यांचेही माल जळायला लागले तुम्ही तातडीनं पाणी जर सोडलं नसेल तर सोडा